चला नव्वद रुपये एक्याण्णव एकशे एक एकशे एक. काही वेगळं नाहीये, सगळे एकाच वावरातला माल आहे. एकशे एक पाच रुपये एकशे अकरा आहे कुठं सचिनला मार रे.
गोळा बीट एकशे अकरा रुपये.
एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, एकशे तीस रुपये गंगाकर.
गोळा बीट एकशे तीस रुपये दहा किलो.
बोला शंभर रुपये शंभर. बोला शंभर रुपये. एकशे बासष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट. बोला एकशे बासष्ट. दोनशे का
एकशे बीट एकशे बासष्ट रुपये दहा किलो.
बोला किती आहे रे?
वाळून
बोला सव्वीसशे का रे?
येणार जाणार सगळंच सगळं
बोला सव्वीस वाला आहे, सव्वीस.
आता वाळून चला.
बोला सव्वीस वाला आहे.
वीस रुपये.
बोला तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये. बोला एकावन्न रुपये. बोला एकावन्न रुपये. बोला एकावन्न, एकावन्न.
व्हायरस बीट पन्नास रुपये दहा किलो. झिरो पाण्यातून सोडायचा ना पाच सहा किलो.
बोला दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये. बोला तीस रुपये. कोणता माल आहे का? कोण माल कोण आहे? तीस रुपये का रे? शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये. बोला एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये. बोला एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, चाळीस, एकशे चाळीस. बोला एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये का रे? बोला शंभर रुपये, शंभर. बोला एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये. बोला सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये महादेवकर. काय झालंय का बिटांना काय कळा ना.
बोले.
चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, पस्तीस.
बोला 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 चला हिशोब बोला. बोला शंभर रुपये शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रे रुपये, शंभर रुपये. बोला शंभर रुपये, एकशे एक, एकशे अकरा, तीस, चाळीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, चला पंचेचाळीस, पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये कर रे. काय का? चला तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस, चला चाळीस रुपये, चला चाळीस, चला चाळीस रे. किती रे?
एकवीस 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 ट्वेंटी वन.
हा
हा हा मामाच आहे, चांडोलीचं आहे. हा या अकरा, हा एकच वकील इथे. आता अकरा पडले ना, त्यामुळे आम्हाला
किती रे? बोला ऐंशी रुपये, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकावन्न, एकशे बावन्न, पंचावन्न, बोला एकशे पंचावन्न, बोला एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये रे. बोला बोला चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. बोला बोला ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, बोला एकशे एक, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस करे, एकशे वीस कर. बोला शंभर, एकशे दहा रुपये, एकशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, एकशे बेचाळीस, बोला एकशे बेचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे बेचाळीस.
बीट आहे का तुमचं? बीट आहे.
बोला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, बोला एकशे वीस, पंचवीस, तीस, एकशे तीस पण का आता वीस, पंचवीस, तीस, बोला तीस रुपये, तीस, तीस रुपये करायला.